ह्या चकल्या ओल्या असताना हाताला बिलकुल न चिकटल्याने आपण सहज उचलू शकतो. दोन ते तीन पट फुलतात. त्यासाठी व्हिडिओमध्ये मी भरपूर टिप्स दिल्या आहेत, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ह्या उन्हाळी वाळवणाच्या चकल्या बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी तांदूळ घेतले आहेत. यासाठी तुम्ही जुना किंवा नवीन कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता, परंतु शक्य असल्यास जुना तांदूळ न घेता नवीन तांदूळ घ्या, कारण नवीन तांदूळ हा जुन्या तांदळापेक्षा चिकट असतो आणि त्याच्या चकल्या सुद्धा छान होतात. तर पहिल्यांदा आपल्याला हे तांदूळ दोन तीनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ मी धुवून घेतले आहेत. आता यामध्ये पाणी घालून दहा ते पंधरा मिनिटे हे भिजत घालायचे आहेत. तर पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ व्यवस्थित भिजला गेला आहे. आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने कुकरमध्ये पाणी घाला. तर आपल्याला इथे जेवढे तांदूळ घेतले असतील त्याच्या तीन पट पाणी घालायचे आहे. इथे मी दोन वाटी तांदळासाठी सहा वाट्या पाणी घातले. नंतर चवीपुरतं मीठ घातलं. तर कोणत्याही वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ घालताना कमी घाला. आता यामध्ये मी भिजवलेले तांदूळ घालत आहे. तांदूळ घातल्यानंतर एकदा हे छान मिक्स करून घेतलं. आता झाकण लावून एक शिटी येईपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. पहिली शिटी आल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून आता स्लो गॅसवरच आणखी तीन शिट्या येऊ द्या. तर हे बघा, मोठ्या गॅसवर पहिली शिटी आणि बारीक गॅसवर तीन शिट्या आल्यानंतर आता मी गॅस बंद करत आहे. कुकरमधील प्रेशर पूर्णपणे निघाल्याशिवाय झाकण उघडायचे नाही. तर हे होत आहे तोपर्यंत कुकरशिवाय चकलीसाठी हा भात कसा शिजवायचा ते बघूयात. त्यासाठी कुकरप्रमाणेच पातेल्यात पाणी घाला, परंतु इथे पाणी घालताना तांदळाच्या तीन पट व्यतिरिक्त आपल्याला एक वाटी पाणी जास्त घालायचे आहे. चवीपुरतं मीठ घालून झाकण ठेवल्यानंतर मोठ्या गॅसवर ह्याप्रमाणे पाण्याला छान उकळी येऊ द्या. नंतर यामध्ये आधीप्रमाणेच भिजवलेले तांदूळ घाला, मिक्स करा आणि मोठ्या गॅसवरच दोन मिनिटे शिजवून घ्या. तर दोन मिनिटानंतर परत एकदा छान मिक्स करा. आता गॅसची फ्लेम बारीक करून यावर झाकण ठेवा. तर आता हा भात रोजच्या भाताप्रमाणे छान मुरेपर्यंत बारीक गॅसवरच शिजवून घ्या. कुकर लहान असेल आणि तुम्हाला चकल्या जास्त प्रमाणात बनवायच्या असतील तेव्हा ह्याप्रमाणे पातेल्यात भात शिजवून घ्या. यानंतरची प्रोसेस आपल्याला कुकरमधील भाताप्रमाणेच करायची आहे. तर पूर्ण प्रेशर निघाल्यानंतर कुकरचं झाकण मी काढून घेतलं. हे बघा, भात कडकही नाही आणि खूप सैलसरही नाही, तर अगदी मऊसूत आहे. तर आता आपल्याला हा भात गरम असतानाच ह्या प्रकारे छान घोटून घ्यायचा आहे. असे केल्याने भाताची शिते तुटली जाऊन छान बारीक होतात. तर साधारण दोन मिनिटे घोटून घेतल्यानंतर आता यामध्ये मी पाव चमचा जिरे घालत आहे.
जिरे आपण भात शिजवताना घातले तर जिऱ्याचा रंग भातामध्ये उतरून तो पिवळसर होईल आणि त्यामुळे चकल्यांचा रंग सुद्धा पांढरा शुभ्र न राहता पिवळसर होईल. जिरे छान मिक्स केल्यानंतर आता हे मिश्रण थोडं थंड करून घ्यायचं आहे. हा भात गरम असताना चकल्या केल्या तर त्या व्यवस्थित न होता तुटतात. तर थंड म्हणजे हलकसं कोमट असताना आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी प्लास्टिक पेपर घेतला आहे. साच्याला पीठ चिकटू नये म्हणून थोडं तेल लावा. आता साच्यामध्ये चकलीचं मिश्रण घालून ते ह्या प्रकारे छान दाबून दाबून भरा, म्हणजे चकल्या करताना त्यामध्येच तुटणार नाहीत. ह्या चकल्या करताना सुरुवातीचे टोक चिकटवण्याची गरज नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मी फक्त चकलीचे शेवटचे टोक चिकटवत आहे. चकल्या ह्या प्रकारे परफेक्ट होण्यासाठी थोडं लक्षात घ्या, नवीन असलेला तांदूळ घ्या. पातेल्याऐवजी कुकरमध्येच भात शिजवून घ्या. भात कडक झाला आणि चकल्या करताना खूप प्रेशर द्यावं लागत असेल तर भातामध्ये थोडं गरम पाणी घालून एक दोन मिनिटे बारीक गॅसवर शिजवून घ्या आणि हा भात हलका गरम असताना चपातीच्या पिठाप्रमाणे थोडा मळून घ्या. चकल्या अजिबात बिघडत नाही. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे कापडावर न करता ह्या प्रकारे प्लास्टिक पेपरवरच करून घ्या. प्लास्टिक पेपरवर केल्याने चकल्या ओल्या असताना सुद्धा हाताला अजिबात न चिकटता आपण सहज उचलू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला ह्या चकल्या जास्त प्रमाणात बनवायच्या असतील तर उन्हात उभे राहून करण्याची गरज नाही. दोन दिवस कडक उन्हात ह्या चकल्या आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या वर्षभरापेक्षाही जास्त दिवस टिकतात. दोन दिवस उन्हात वाळवून घेतल्यानंतर चकल्या ह्याप्रमाणे दिसतात. तर ह्या चकल्या तळण्यासाठी आपल्याला तेल मीडियम गॅसवर छान कडकडीत गरम करायचे आहे आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मीडियम गॅसवरच चकल्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या ह्या प्रकारे आपल्या आकाराच्या दोन ते तीन पट फुलतात. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी कमी मेहनतीमध्ये फक्त तांदळापासून तयार होणाऱ्या ह्या चकल्या तुम्हाला नक्कीच आवडतील. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचे बटन दाबून बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. लवकरच भेटूयात. धन्यवाद.